ब्रह्म कसं आहे? ते स्वयंपूर्ण आहे, ते चैतन्यमय आहे, ते आनंद स्वरूप आहे. मग ते जाणायचं कसं? अर्थात गुरुकृपेमुळे ते जाणता येतं. गुरुची सेवा हीच खरी तपश्चर्या आहे. गुरुणाविना ब्रह्म नान्यत असं म्हटलेलंच आहे. गुरु, ब्रह्मज्ञान या विषयांवरती अधिकारवाणीने बोलणं हा काही माझा प्रांत नाहीये. पण मग हे कोणाचं सांगणं आहे? ही आहे गोरक्षांची वाणी, गोरखबाणी. आज गोरक्षनाथांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने त्यांचं कादंबरीमय चरित्र आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी prachi damle आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे नाथशिरोमणी गोरक्षनाथ. लेखक आहेत जनार्दन ओक. कल्पना प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन आहे आणि हा खरोखर ग्रंथराज आहे. 495 पानांचं हे पुस्तक आहे, चरित्र आहे. आपण जी आवृत्ती संदर्भासाठी घेतली आहे ती 2013 सालची आहे. आपल्यापैकी ज्यांनी navnath भक्तिसार वाचलं असेल, त्याचं पारायण केलं असेल, ज्यांना त्याबद्दल माहिती असेल त्यांना वाटेल की यात नया क्या आहे, याच्यामध्ये नवीन काय आहे हे जाणण्यासाठी आपल्याला या पुस्तकाच्या अंतरंगात डोकावायला हवं. नाथपंथाची निर्मिती मुळात कोणत्या कारणांमुळे झाली, त्यामागे सामाजिक पार्श्वभूमी होती, ऐतिहासिक कारणं होती आणि धार्मिक त्याच्यामागे परंपरा सुद्धा होती. या सगळ्या गोष्टींचा इथे मागोवा तर घेतलेला आहेच, पण त्यासाठी त्यांनी काही संदर्भ ग्रंथांचा खास आधार घेतलेला आहे. मग त्यात नवनाथांच्या लीला असू देत, तंत्रमार्ग असू देत, या सगळ्या गोष्टी कादंबरीच्या अंगाने या पुस्तकामध्ये मांडलेल्या आहेत. या पुस्तकाचा किंवा या कादंबरीचा कथानायक म्हणजे अर्थात गुरु gorakhnath, म्हणून त्यांच्या भोवती हे सगळं कथानक फिरतं आणि त्या अनुषंगाने नवनाथांच्या गोष्टी इथे आपल्याला टप्प्याटप्प्याने वाचायला मिळतात. नाथपंथाचा उगम कसा झाला, का झाला याची कारणं जाणून घेताना एक प्रमुख कारण असं त्यांनी दिलेलं आहे की कलियुगामध्ये जनलोक हे संभ्रमित झालेले आहेत. खरा धर्म म्हणजे काय, योग म्हणजे काय, योगी जन यांचं कर्तव्य कोणतं असतं समाजाप्रती असलेलं, या सगळ्या गोष्टींनी लोकांना जो संभ्रम निर्माण झालेला आहे त्यातून खरा मार्ग म्हणजे सत्याचा मार्ग दाखवण्यासाठी नाथपंथाचा उगम झालेला आहे. त्यातून त्यांनी भक्ती मार्गाचं महत्त्व सुद्धा जनसामान्यांना पटवून देण्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य केलेलं आढळतं. तर नाथ उपपद हे कसं काय निर्माण झालं, तर हे गुरु dattatreya, साक्षात dattatreya त्यांना दिलेलं आहे. नाथ संप्रदायाची जी चिन्ह आहेत ही चिन्ह आपल्या परिचयाचीच आहेत, तरी एकदा उजळणी करूया त्यांची. त्यामध्ये शृंगी आहे, धुनी आहे, कंथा आहे, कटोरा आहे, चिमटा आहे, कुबडी आहे. या सगळ्या चिन्हांचा सांकेतिक अर्थ जो आहे तो अगदी छान पद्धतीने इथे उलगडलेला आहे. म्हणजे त्यांचं प्रयोजन आपल्याला नेमकं लक्षात येतं.
ही सगळी वेगवेगळ्या कार्यासाठी धारण केलेली प्रतीकं आहेत. कर्णच्छेद हे देखील एक नाथपंथाचं लक्षण समजलं जातं. तो का करायचा हे वाचायला मिळतं. आता रामदास, समर्थ रामदास यांची सुद्धा नेहमी आपण कुबडी बघतो, म्हणजे जपाची माळ हातात धरलेली आहे आणि कुबडीवरती असा हात त्यांचा विसावलेला आहे. ही कुबडी नेमकी का धारण करायची? म्हणजे सगळ्या चिन्हांपर्यंत न जाता आपण हा एक सांकेतिक अर्थ थोडक्यात समजून घेऊया. नामजपामुळे आपलं जे रक्ताभिसरण आहे त्याचा वेग वाढतो, नाडीचे जे ठोके आहेत ते अनियंत्रित होण्याचा संभव असतो असं ते म्हणतात. त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि नामस्मरण हे वैखरीतून मध्यमेमध्ये उतरवण्यासाठी कुबडीचा उपयोग केला जातो. या सगळ्या नाथपंथातल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, जे त्याचे स्ट्रक्चर आहे, रचना आहे, त्या सगळ्या सुरुवातीच्या काही भागामध्ये समजावून सांगितल्या आणि मग नंतर आपल्या कथानायकाच्या जन्माकडे आपण येतो, म्हणजे gorakhnath. गोरक्षनाथांचा जन्म हा चमत्कारी पद्धतीने झालेला आहे. हा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल त्याबद्दल. त्याचा नेमका अर्थ कसा आहे, तो विशद करताना त्यावेळची सामाजिक परिस्थिती काय होती आणि ती त्याला कारण कशी झाली याचाही मागोवा आपल्याला इथे घेतलेला आढळतो. मग गोरक्षनाथांची गुरुप्राप्तीविषयी असलेली तळमळ, त्यांचं तेज, त्यांची तपश्चर्या आणि त्यांनी केलेलं प्रचंड असं लोककार्य. मग लोककार्यामध्ये सेवाकार्य तर आहेच, तंत्र मंत्र मार्गाचा उपदेश, शिष्य परंपरा निर्माण करणं हे सगळं तर येतच, पण त्याचबरोबर त्यांनी निर्माण केलेलं जे वाङ्मय आहे ना, अक्षर असं वाङ्मय, ते पुस्तकामध्ये अक्षरशः आपल्याला सीमित करून टाकतं. ती भाषा काहीशी वेगळी आहे, खरं म्हणजे समजण्याच्या पलीकडचीच आहे, पण त्याचा विवरणात्मक अर्थ खाली दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला ते तत्वज्ञान समजायला मदत होते. मग त्यामध्ये मन म्हणजे नेमकं काय, कुंडलिनी म्हणजे काय, ती कशी जागृत होते, ती का जागृत करायची, तपश्चर्येचं महत्त्व काय. थोडक्यात सांगायचं तर ज्ञान किंवा विद्या यांचं जे अधिष्ठान आहे ते तपश्चर्येमुळे तयार होतं. म्हणजे विद्या स्थिर होण्याला तपस सामर्थ्याची जोड असायला लागते असं gorakhnath म्हणतात. इंद्रिय विजय कसा मिळवायचा, तो का मिळवायचा, कोणी मिळवायचा, खरा योगी कसा असतो, अशा अनेक म्हणजे भक्ती मार्गातल्या असू देत, आध्यात्मिक असू देत, नाहीतर मग तांत्रिक दृष्टीने असलेल्या ज्या शंका असतात, जे प्रश्न असतात, त्यांची उत्तरं आपल्याला या गोरखबाणीतून मिळत जातात. म्हणजे या संकल्पना क्लिष्ट आहेत खऱ्या, पण त्या कादंबरीच्या ओघामध्ये आपल्यासमोर येत असल्यामुळे आपल्याला निदान थोडक्यामध्ये त्याचा अर्थ समजायला मदत होते. मी समजायला असा शब्द मुद्दामून वापरते, तो उमगणं ही खूप पुढची पायरी आहे याची मला कल्पना आहे. म्हणजे मच्छिंद्रनाथ आणि gorakhnath किंवा जनसामान्यांमधला एखादा माणूस आणि gorakhnath यांच्यातल्या संवाद रूपाने सुद्धा बऱ्याचशा संकल्पना आपल्यासमोर आणलेल्या आहेत. पण एकंदर नाथांच्या जीवनामधल्या घडामोडी, त्यामध्ये होणारा दैवी हस्तक्षेप, या सगळ्या गोष्टींना आपल्याला एका वेगळ्याच मितीमध्ये घेऊन जातात. आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की हे असं घडू शकतं, हे असं घडलं असलं पाहिजे आणि तेही फार पूर्वीच्या काळात नाही तर आत्ता आत्ताच्या काळात घडलेल्या या गोष्टी आहेत. त्यावेळची सामाजिक रचना, धार्मिक वेगवेगळ्या संकल्पनांचा समाजमनावर असलेला प्रभाव, काहीसा वेगळा असा धर्माचा लोकांनी लावलेला अर्थ आणि या सगळ्याचा परामर्श गोरक्षनाथांनी आपल्या लेखनामधून आणि प्रवचनांमधून घेतलेला आढळतो. त्यातून ते जनसामान्यांना अंतिम सत्याच्या मार्गापर्यंत घेऊन जाताना दिसतात. विशेषतः परचक्राच्या त्या काळामध्ये संभ्रमित झालेल्या समाजमनाला स्वधर्माशी निगडीत करणारं असं हे कार्य त्यांनी केलेलं आहे. गोरक्षनाथांना अनेक भाषा अवगत होत्या. त्यांनी केलेल्या ज्या रचना आहेत ना त्या समजायला कठीण आहेत हे मी मगाशीच सांगितलं. आपण एक नमुना बघूया. अदेशी देशी बा देशी विचारी बा आदिसेटी राशी बा चिया. म्हणजे जो दिसत नाही, दृष्टीस येत नाही, पण त्याला जाणून घ्यायचं असेल तर हे सामान्य चर्मचक्षु उपयोगाचे नाही. म्हणजे हे हठयोगातलं उच्च पातळीवरचं असं तत्वज्ञान असलं ना तरी काही गोष्टी आपल्यासारख्या सामान्य माणसांना gorakhnath सहज सोप्या भाषेमध्ये सांगून जातात. एक उदाहरण बघा ना, ईश्वर आणि भक्ती म्हणजे नेमकं काय ते सांगताना ते म्हणतात, जगाचं धारण करणारा तो ईश्वर आणि त्याकडे आपलं अंतःकरण आकर्षिलं जाणं म्हणजेच भक्ती. यातून मला एक नवीन गोष्ट कळली की आजही नेपाळच्या राजमुकुटावरती गोरक्षनाथांचं चिन्ह अंकित आहे. या अत्यंत दिव्य अशा चरित्राची सांगता जी आहे ती गिरनाराकडे त्यांनी जे प्रयाण केलं ना त्यातून होते. गोरक्षनाथांचं हे जे चरित्र आहे, ही जी कादंबरी आहे ना, ती ढोबळमानाने सरसकट वाचून टाकण्याचा विषय नक्कीच नाहीये. पण त्यामध्ये एक भक्तिमार्गाची जी छटा आहे, जे गोरक्षनाथांचं सेवा कार्य आहे, त्यांच्या ज्या लीला आहेत, त्याची जोड जर आपल्याला या गहन तत्वज्ञान वाचताना मिळाली ना तर आपल्याला हे तत्वज्ञान तितकं कठीण वाटणार नाही अशी मला खात्री वाटते. तेव्हा आपण या चरित्राचा आस्वाद जरूर घ्या. त्यानंतरचे आपले जे अभिप्राय आहेत ते आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याची वाट बघतोय. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.